नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंढे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आज दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस. आज मी या तारखेला जो व्हिडिओ काढत आहे तो व्हिडिओ हा आपल्या स्वतःच्या गोल्डन सीताफळ ह्या बागेतला आहे. तर आपण ही सीताफळाची बाग पाच जून दोन हजार चोवीसला आपण छाटणी केलेली होती. पण छाटणी केल्या प केल्यानंतर आपण ह्या बागेला आपण जे काय आपण पाणी वगैरे देतो ते आपण पाणी वगैरे काही दिलेलं नव्हतं आणि त्याच पद्धतीनं आज एकवीस दिवस पूर्ण प्लॉटला झालेले आहे. तर एकवीस दिवसामध्ये सीताफळ बागेमध्ये अशा प्रकारे पूर्ण फुटवा फुटलेला आहे. तर फुटवा तुम्ही पाहू शकता, फुटवा आणि कळी हे आपल्या बागेला कसे आहे. पाणी एकही आपण दिलेलं नाही आणि आपण ह्याला एकही डोस टाकलेला नाही. डोस न टाकता, पाणी न देता, काही न करता ह्याला फुटवा कसा आला आहे पावसाच्या ह्याच्यावर. तर आता तो फुटवा तुम्हाला एक दाखवतो की ही पानं बघू शकता तुम्ही किती फुटवा आहे. ही फुटवा किती आहे, एक चार इंचाचा एक असा फुटवा आहे. ह्या फक्त चार इंचामध्ये पानं किती आलेली आहेत. अशी खालचा एक फुट आहे, ही एक स्टेप आहे, दुसरी स्टेप आहे, तिसरी स्टेप आहे. ह्या तीन चार स्टेप आहे. त्या सगळ्यात मोठी स्टेप घेतली तर ही घ्या. ही स्टेप जर घेतली तर तुमची खालची एक दोन तीन चारच आहे. त्या किती चार आणि पाचवी स्टेप मध्ये चार ते पाच स्टेपमध्ये आपल्या ह्या झाडाला फुटवा फुटलेला आहे. आणि कळी बघू शकता तुम्ही, कळी पहा कशा पद्धतीने कळी आहे तुम्ही पाहू शकता. अशी कळी आहे, इकडे बघू शकता कशी कळी आहे. तर आता हे हे जे कळी आहे तर ही कळी आपल्या झाडाला सेट होणार कसे होणार. आता तुम्हाला कळी सेट जी झालेली आहे ते तुम्हाला दाखवतो मी. आता ह्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, ही आपली काडी जी आहे, आपण तुम्हाला मागील छाटणी करताना काय सांगितलं होतं, काडी आपली पेन्सिल, रिपेल आणि एक पेनाच्या आकाराची काडी पाहिजे. तर ह्या काडीला तुम्ही पाहू शकता सेटिंग, हे जे फळ जे आहे ते हे पूर्ण सेटिंग झालेलं फळ आहे. हे एकदम पाहू शकता, हे हे अशा प्रकारे सेटिंग झालेलं फळ आहे. आणि हे जर नंतर ही असं एकच नाही तर तुम्ही दुसरी पण पाहू शकता ही कसं सेटिंग झालेलं पहा, पूर्ण नॅचरली ही सेटिंग सेटिंग जी झाली ती नॅचरल सेटिंग आहे. ह्या सेटिंगमध्ये आपण ह्याला कुठलाही स्प्रे मारलेला नाही, कुठला तुमचं प्लॅनोफिक्स, बोरॉन, झिंक किंवा खालना कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन असं कुठलंही आपण ह्याला एकही औषध किंवा एकही फवारणी केली नाही. त्याच्यामध्ये तुम्ही बघताय आता तिथल्या दोन तीन तुम्हाला सेट दाखवल्या प्रत्येक फांदीला. तर ह्या ह्याही फांदीला बघितलं तर इथंही फळ सेट झालेलं आहे. एक झालं ह्या फांदीचं, नंतर ह्या फांदीला घेतलं, ह्याही फांदीला फळ सेट झालेलं आहे. तर तुम तुम्ही म्हणत असाल फक्त तुम्ही एक एकच फळ का सेट दाखवता, तर एक एक फळ सेट नाही तर आणखीन त्यांची स्टेप चालू आहे. हे क किती एक तिसऱ्या चौथ्या स्टेपवर असताना सुद्धा हे फळ सेट होत आहे. म्हणजे पाण्याची ग्रोथ जे आहे, म्हणजे ब्रँचीची ग्रोथ आहे ती ग्रोथ व्हायला नाही पाहिजे, कमी ग्रोथमध्ये फळ सेट व्हायला पाहिजे. आता हे झालं, तसेच ह्याच पद्धतीने तुम्ही इथं पण पाहू शकताय.
किती आहे इथं तर एक दोन तीनच स्टेप झालेले आहेत पानाच्या, त्याच्यामध्ये हे फळ सेट झालेलं आहे आणि ही बाकीची पण ही फळं सेट होणारच आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला असं दाखवित दाखवतो की तुम्हाला की ब्रँचेस जे आपण कळी सेटिंग होण्यासाठी एक फुटाची फांदी, अर्ध्या फुटाची फांदी म्हणजे ब्रँचेस झाली पाहिजे, त्यावेळेस आपली कळी सेटिंग होणार आहे. तर तशा वेळेस उलट प्रॉब्लेम येतो. तर हे आता तुम्हाला मी दाखवलं किती म्हणजे चार तीन स्टेप झालेले आहेत पानाच्या, म्हणजे बाहेर निघायच्या, म्हणजे एक चार इंच ते सहा इंचाचं सुद्धा चार इंचापर्यंतच हे जे फांदे आहे त्याच्यामध्ये फळ सेट झालेलं आहे पूर्ण ह्याच्यावर. तर हे जसं झाड आहे तसे प्रत्येक झाड अशा पद्धतीने आपले पाहू शकताय कसे आहे प्रत्येकाचे जे तुम्ही बघताय जे स्टेज तेवढे स्टेज आहे, अशा स्टेजमध्येच प्रत्येक झाड आहे आणि ह्या प्रत्येक झाडामध्ये तुम्हाला सेटिंग ही पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये पण सेटिंग दाखवायची झाले तर तुम्ही पाहू शकताय अशा झाडांना सुद्धा सेटिंग कशा पद्धतीने राहते त्या, जे बारीक जे असते ते कशा सेटिंग राहते हे तुम्ही व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवलेलं आहे. आपला पूर्ण प्लॉट हा पाहू शकताय, हा सगळा पूर्ण प्लॉट आपला असा आहे. तर आता हे झालं आपल्या सीताफळाबद्दल असणारं हे सेटिंगचं जे काय आपलं कारण असतं सेटिंगचं, ते सेटिंग कशा प्रकारे होते हे तुम्हाला आपल्या व्हिडिओद्वारे दाखवलं आहे की ह्याला पाणी नसलं पाहिजे छाटणी केल्यापासून, बिगर पाण्यावर छाटणी केल्यापासून अशा प्रकारे जर फुटवा आला तरच तुम्हाला कमी फुटव्यामध्ये सेटिंग कळी निघून फुटवा होऊ शकतो, कळी सेटिंग होऊ शकते. तर आता आपल्यामध्ये आपण आंतरपीक म्हणजे एक पेरू लागवड पण केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण व्ही एन आर, तैवान pink अशा पेरूची लागवड केलेली आहे. त्यांची आपण कटिंगचा प्लॉट पाहू शकता कसा कटिंग केलेला आहे हा पेरू. आपण हा पेरू कटिंग करून हा सुद्धा पूर्ण नॅचरली आहे, पाणी पाणी पावसाचं पाण्यानंतरच फुटलेला आहे आणि ह्यालाही कळी कशी निघलेली आहे तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये ही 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 एक स्टेप, ही दुसरी आणि तिस तिसरी स्टेप आहे आणि तिसऱ्या स्टेपमध्येच कळी कशी निघलेली आहे पाहू शकता. म्हणजे पेरूला सुद्धा आपल्याला नॅचरली सेटिंग योग्य पद्धतीने होतं असं आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे दाखवायचं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाहताय, हे आता इथं पाहू शकता ही जी कळी आहे ही कशी सेट झालेली पाहू शकता. हे आता वाळलेलं काढतो हे आणि हे पहा कसं सेट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या आपल्या बागेमध्ये एकदम अतिशय अशी विरळणी पण केलेली आहे आणि विरळणी केल्यामुळं झाडामध्ये तुम्ही बघू शकता ह्याला डेरेदार म्हणजे असा पूर्ण आलेला आहे का नाही आलेला, म्हणजे पानं जास्त झाली, गर्दी जास्त झाली असं काय आहे का बघायला काहीच नाही. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला गर्दी नसल्यामुळं जिथं जाल तिथं तुम्हाला सेटिंग ही दिसत दिसतच राहणार आहे. आता ही झाडाची सेटिंग पण पाहू शकता, अशा पूर्ण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सेटिंग चालू आहे, म्हणजे पुढे मागं पुढे मागं सेटिंग चालू आहे, पण प्लॉट हा नॅचरली सेटिंगमध्ये आहे. तर आता मला ह्या व्हिडिओद्वारे एकच तुम्हाला दाखवायचं आहे की आपण लागवड केल्यापासून दहा लागवड केल्यापासून आज हे चौथं वर्ष आहे आपल्या बागेला. तर ह्या बागेमध्ये आपण एकही रुपयाचा खर्च केलेला नाही खतासाठी आपण, आणि ह्याला ड्रीप पण केलेलं नाही, कुठलं मल्चिंग वगैरे काहीच नाही. तर काही न करता आपली बाग जी आहे ती चार वर्षामध्ये जी जी बाग बघताय तुम्ही, ही पूर्ण बाग पाहू शकता, पूर्ण कटिंग वगैरे करून असा प्लॉट तयार झालेला आहे. तर मला शेतकरी बांधवांना एकच सांगायचं, तुम्ही काही न खर्च करता सुद्धा आपली बाग सीताफळाची तुम्ही व्यवस्थितपणे करू शकता. आणि काही ह्याला काही डोस टाका, काय करा, ह्या गोष्टी करायच्या तुम्ही थांबवू शकता. आता ही जी मी तुम्हाला सेटिंगचा पिरियड हा माझ्या प्लॉटमधला सांगितलेला आहे, तर इथून पुढे माझ्या प्लॉटमध्ये एका झाडाला किती फळ राहतं आहे आणि किती नाही हे पण तुम्हाला व्हिडिओद्वारे नंतर दा नंतर सांगेल आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण की आपण आता मी जे तुम्हाला मागचं सगळं बॅकग्राऊंड सांगितलं की ह्याला पाणी नाही, ड्रीप नाही आणि एकही रुपयाचा खर्च न करता औषध आपण दिले नाही, कुठला स्प्रे मारलेला नाही किंवा कुठनं खालनं ड्रिपनं सोडलेलं नाही. तर हे हे काही न करता जर आपला प्लॉट सक्सेस होत आहे का नाही पाहायचं असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओद्वारे तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवून देईल की फळाला किती सेटिंग झालेली आणि किती फळ लागलेलं आहे. ते आता तर सेटिंग बघितले, पण तरी पण आणखीन पुढे मागे सेटिंग चालू आहे, तर फळांची संख्या किती होणार आहे हे तुम्हाला पुढील व्हिडिओद्वारे दाखवतो. तर पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व आपली व्हिडिओ आवडले असले तर पुढील आपल्या शेतकरी बांधवांना सीताफळाबद्दल असो किंवा पेरूबद्दल असो तर त्यांना फॉरवर्ड करा. आणि आणखी नवीन नवीन आपली माहिती पा माहितीसाठी तुम्ही आपल्याशी संप आपल्याशी संपर्क करत राहा. आणि सीताफळ असो, आंबा असो, पेरू असो, पूर्ण कन्सल्टिंगसाठी तुम्ही माझे संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar Sangola, proprietor Samadhan Munde, शिक्षण B S C agri, M B A आणि सुपर गोल्डन सीताफळामध्ये मला एकोणीस वर्षाचा अनुभव आहे आणि बाकी क पेरू आंबा ह्याच्यामध्ये घेतलं तरी चार पाच वर्षाचा अनुभव आहे. तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर तुम्ही माझे संपर्क करू शकता. धन्यवाद.